लोकसभा दोन हजार एकोणीसची त्यांनी लढवली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीतून त्यांना उमेदवारी मिळाली. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले. त्या मंचावर सुकुमार सर तुमच्यापेक्षा भारी भाषण केलं. त्यावेळेला हिंदू, मुस्लिम, बौद्ध भाई भाई एका मेळ्यात ग ख्रिश्चन आम्हीच सगळ्यांची नावं घेतली, सगळे आपण एकत्र केलं पाहिजे. आणि ही विधानसभेची निवडणुकीत आणि निवडणूक झाल्यावर काहीतरी वेगळंच बोलायला चालू केलं. कुणाला तरी खुश करण्यासाठी, वर बसलेल्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काहीतरी आणि एखादं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळते का, काय पदरात पडते का, हे मंत्रीपद खिशात पडते का, ह्या प्रयत्नासाठी त्यांनी आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाजाला, बौद्ध समाजाला, सगळ्या समाजाला संपवलं पाहिजे आणि आम्ही एकटंच जगलं पाहिजे अशी भाषणं करायला.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडेतत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
भाषण ऐकलं सुकुमार कांबळे सर आणि सरांनी जे सांगितलं त्यांनी त्यांच्या शब्दात, त्यांच्या विशिष्ट शैलीत आपल्या सगळ्यांना सांगितलं. हे थोडंफार त्यांचं भाषण घेत असताना ते चेष्टा, मस्करी, गंमत करून आपल्याला सांगतात आणि आपण त्यांचं त्या त्या वेळा पटते हसतो आणि विसरून जातो. त्यांनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला की मी विशाल पाटलांच्या विरोधात सुद्धा प्रचार होता आणि त्यावेळी माझं बोलणं झालं आणि त्यांनी मला सांगितलं की मी पुरोगामी विचाराचा आहे आणि हे पुरोगामी विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला काय मिळत नाही, या राजकारणात मी काही घर बांधलेलं नाही, हा विचार टिकला पाहिजे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना एकत्र आली आली आहे, त्यांनी उमेदवार उभा केला, मी त्याच्याबरोबर राहिलं, मला माझं तुमच्यावर प्रेम जरी असलं मी त्या विचाराशी ठाम राहिलो.
आता अशी लोक राजकारणात आपण पाहतो. आणि दुसरीकडं सुरुवातीला जानकर साहेबांना मी खूप वर्षापासून फॉलो करतो. आमच्या वडिलांची त्यांची एक निवडणूक झाली, जवळ वीस पंचवीस वर्ष आता आमचा. आणि जानकर साहेब तुमच्या दहावीस वर्षाच्या काळात थोडा थोडा शिस्तीत शिस्तीत बदल होत गेलेला आहे. पूर्वी तुम्ही माणसं बरोबर ओळखत नव्हता आणि तुम्ही चांगलं ओळखत नसल्यामुळे एक माणूस तुम्ही तयार केला आणि तुम्ही आमच्या सगळ्यांच्या डोक्यावर घातला. आता तुम्ही चांगला माणूस विक्रम शेठ सारखा आमच्या पॅनलमध्ये दिलेला आहे. अशीच माणसं पूर्वी तुम्ही काढली असती. ते तुमच्या व्यासपीठावर बोलत असताना ते एवढं पुरोगामी भाषण करतात. लोकसभा दोन हजार एकोणीसची त्यांनी लढवली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीतून त्यांना उमेदवारी मिळाली. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले. त्या मंचावर सुखोबा सर तुमच्यापेक्षा भारी भाषण केलं. त्यावेळेला हिंदू मुस्लिम बौद्ध भाई भाई एका मळ्यात घर ख्रिश्चन आम्हीच सगळ्यांची नावं घेतली, सगळे आपण एकत्र केलं पाहिजे. आणि ही विधानसभेची निवडणुकीत आणि निवडणूक झाल्यावर काय ते वेगळंच बोलायला चालू केलं. सुरुवात झाली धनगर समाजावर अन्याय होतोय, समाजावर अन्याय होतोय, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ते समाजाचं बोलता बोलता ते एकदमच कुणाला तरी खुश करण्यासाठी, वर बसलेल्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काहीतरी आणि एखादं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळते का, काय पदरात पडते का, हे मंत्रीपद खिशात पडते का, ह्या प्रयत्नासाठी त्यांनी आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाजाला, बौद्ध समाजाला, सगळ्या समाजाला संपवलं पाहिजे आणि आम्ही एकटंच जगलं पाहिजे अशी भाषणं करायला. ही जत जी नगरी आहे, ग्रामपंचायत होती आता नगरी आहे, ही पूर्वीपासून पुरोगामी विचाराचं शहर राहिलेलं आहे. सरांनी सांगितलं, अजून जानकर साहेब बोलणार आहेत तर तेही तुम्हाला चांगले मुद्दे मांडतील. त्यांनी सांगितलं पूर्वी एकामेकाच्या कार्यक्रमाला जात असताना बारा बलुतेदार सुद्धा ह्या गावात आहे, बाजारपेठ इथं आहे, प्रत्येक समाजाची लोक ह्या ठिकाणी राहिली. मुस्लिम समाज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, लिंगायत समाज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, प्रत्येक समाजातल्या घटकातली लोक ह्या ठिकाणी राहतात. कधी कोशात भांडणं नाहीत, काय कोणाचा वाद नाही, एकामेकाच्या कार्यक्रमात जातात, एकामेकाचे सण साजरे करतात, एकामेकाच्या सुखात दुःखात ही लोक आनंद साजरा करायला, दुसऱ्याचं दुःख कमी करायला भाग घेतात. अशा शहरात दुर्दैवानं असा व्यक्ती निवडून गेला की जो स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही आपला विचार बदलू शकतो आणि कधीही कुणाच्याही भांडणं लावू शकतो. दुर्दैव आहे. ह्या ठिकाणी माझी खूप प्रामाणिक इच्छा होती, लोकसभेच्या निवडणुकीत ह्या ठिकाणी जत शहरातून मला चांगलं मताधिक्य मिळालं, म्हणून माझी अपेक्षा होती विधानसभेला सुद्धा तीच परिस्थिती राहील, पण विधानसभेला परिस्थिती वेगळी होती. आपण महिलांपर्यंत आपले मुद्दे मांडू शकलो नाही आणि पंधराशे रुपये फटका बसला का? हो बसला. आणि म्हणून थोड्या मताने आपण ह्या ठिकाणी कमी पडलो. पण माझी प्रामाणिक इच्छा होती की ह्या निवडणुकीत एकत्र सगळे घटक एकत्र येऊन ह्या भाजपचा पराभव आपण करावा. मी खूप प्रयत्न केले. कधी कधी थांबावं लागतं आणि दुर्दैवानं दोन पॅनल निर्माण झाले भाजपच्या विरोधात आणि त्याच्यामुळे आपल्याला फटका बसतो का असं मला वाटत होतं. तुम्ही ह्या महाराष्ट्रात काय चाललं हे समजून घ्यावं पाहिजे. जी सत्तेत एकत्र सामील आहेत, पैशाची वाटणी एकत्रित करतात, तू ह्या टक्केवारी घे, मी त्या टक्केवारी घे, हे वर्ण चालत आले. राज्य एकत्र चालवतात, निर्णय एकत्र घेतात. त्याच आघाडीचे आमदार जाती जाती तेढ निर्माण करतात. त्याच आघाडीचे लोक बरोबर ज्या ठिकाणी मतं खायची असतात त्या ठिकाणी एकामेकाविरुद्ध उभं राहतात. आता जे आघाडी सामील आहे, तुम्ही एकत्र आहे, तुमच्यात फूट पडली, तुमचे दोन भाग झाले. काँग्रेसच्या विचाराची माणसं, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची माणसं, पुरोगामी विचाराचे सगळे लोक एक आहेत आणि त्यांनी मिळून हा एकच पॅनल ह्या ठिकाणी उभं केलेलं आहे विक्रम दादा यांच्या नेतृत्वाखाली. सुजय नानांसारखा उमेदवार आपण दिला, का दिला? तरी स्वतःही सांगितलं त्याची काय इच्छा. बी आर काकांचा वारसा, अशोक दादांचा वारसा, ह्या ठिकाणी स्थानिक माणूस, बाजार समितीचं सभापतीपद त्यांच्या वडिलांनी आजोबांनी भूषवलेलं, त्यात प्रगती काहीतरी करावी म्हणून आपण त्यांना त्या ठिकाणी संधी दिली आणि त्याच्या संधीचं सोनं तरी करून दाखवलं. बाजार समिती सभापतीपद मिळालं म्हटल्यावर माणूस लगेच सांगलीत जाऊन बंगला बांधून राहिला असता, कोण थांबवलं?
पण आपण आपल्या ह्या शहराशी काय ते आपलं देणं आहे, आपलं ह्या ठिकाणी नाळ आहे, त्यामुळे तिथं काम असताना पण रोज सकाळी ऑफिसला गाडीने जाऊन काम आवरून परत आपल्याच गावात परत येतो माणूस. आम्ही जबाबदारी दिली, सांगलीला पाठवलं, पण व्यक्तीने गाव सोडलं नाही. असा हा सुजय नाना उमेदवार हा काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. या बाजार समितीचं जे चांगलं काम केलं त्याचा अनुभव घेऊन ह्या नगर परिषदेसाठी काहीतरी चांगलं करण्याचं मानस त्यांनी मनात धरला. या भाजप पक्षाला पराभूत करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येणं खूप गरजेचं आहे. फसवणूक करणारा पक्ष आहे, तुम्हाला आमिष दाखवणार, परत काहीतरी पैसे देतो म्हणणार, निवडणूक झाल्यावर पैसे बंद होणार आहेत हे तर आता वस्तुस्थितीच आहे.